ठाकरे गटाला मोठा धक्का बसलाय. विलास शिंदे यांनी शिवसेनेमध्ये प्रवेश केलाय. शिंदे काही माजी नगरसेवका सेवकांसोबत त्यांनी हा प्रवेश केलेला आहे. तर हा ठाकरे गटाला मोठा धक्का मानला जातोय. विलास शिंदे यांनी शिवसेनेत प्रवेश केलेला आहे. त्यांच्यासोबत काही माजी नगरसेवकांनी सुद्धा प्रवेश केलाय. त्यामुळे नाशिकमध्ये ठाकरे गटाला हा मोठा धक्का आहे. पालिका निवडणुका तोंडावरती आहेत, त्या पार्श्वभूमीवर शिवसेनेची मात्र नाशिकमध्ये ताकद वाढणार आहे.
असं आहे, मी शिवसेना म्हणजे मी काही कुठल्या पक्षात जात नाही, दुसऱ्या शिवसैनिक आहे आणि विचार बाळासाहेबांच्या विचाराच्या शिवसेनेत जात आहे, जिथं कार्यकर्त्याच्या कामाचं त्या ठिकाणी मूल्यमापन केलं जातं, जिथं जनतेचे प्रश्न सोडवले जातात, अहोरात्र प्रश्न सोडवले जातात आणि आमच्यासारखा सर्वसामान्य जो कार्यकर्ता आहे किंवा सर्वसामान्य कुटुंबातला एक लोकप्रतिनिधी झालेला माणूस असतो, त्याला दुसरं काय अपेक्षित नसतं. आमचे प्रश्न सुटले पाहिजे, आमच्या लोकांचे प्रश्न सुटले पाहिजे, आमच्या भागाचा विकास झाला पाहिजे जो आणि त्या कामाच्या त्याच्या कामाचं मूल्यमापन झालं पाहिजे, ते फक्त शिंदे साहेब करू शकतात, याची आम्हाला खात्री झालेली आहे.
दरम्यान कोण आहेत विलास शिंदे पाहूयात. महानगरपालिकेचे गटनेते ते महानगर प्रमुख म्हणून विलास शिंदे यांचा प्रवास आहे. गेल्या तीस वर्षांपासून ठाकरे गटात ते सक्रिय होते. अनेकदा नगरसेवक म्हणूनही ते निवडून आलेत. शिवसेनेचे दोन गट पडल्यानंतर उद्धव ठाकरेंसोबत राहण्याचा त्यांनी निर्णय घेतला. अजय बोरस्ते आणि विलास शिंदे यांच्यासोबत त्यांची खास मैत्री. अजय बोरस्ते यांच्यासोबत त्यांची खास मैत्री होती. अजय बोरस्तेंनी शिंदेसोबत जाण्यास पसंती दिली. पक्षातील नेत्यांवर आरोप करत विलास शिंदे यांनी ठाकरे गटाला रामराम केलाय. सक्षम असतानाही विधानसभा निवडणुकीत डावलल्याचा आरोप सुद्धा त्यांनी केलाय.